पुन्हा एकदा वयाच्या मुद्द्यावरून त्यांनी एक वक्तव्य केलंय. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाच्या व्यक्तींनी आता आशीर्वाद आणि सल्ला देण्याचं काम करावं असा टोला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाव न घेता शरद पवारांना लगावला. ऐंशी ते पंच्याऐंशी वयोगटातील नेत्यांनी थांबलं पाहिजे, नव्या चेहऱ्यांना संधी द्यायला हवी असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांना अप्रत्यक्षपणे निवृत्तीचा सल्ला दिलाय. नाशिकमधील कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय.
मी काही लेचापेचा नाहीये, जी वस्तुस्थिती आहे तो बोलणार आहे. तुमच्या तोंडावर एक बोलायचं आणि पाठीमागं तुमची पाठ फिरल्यावर दुसरं बोलायचं, तशा प्रकारची मी व्यक्ती नाहीये, हे पण आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं माझं तुम्ही साधारण सगळ्या गोष्टी गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या ऐकल्यानंतर तुम्हालाही वाटेल की बाबा या लोकांना पण आता कुठंतरी संधी दिली पाहिजे आणि ऐंशी पंच्याऐंशी वाल्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं पाहिजे, सल्ला करण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती. त्याच्यामुळं मी अधिक त्याच्या संदर्भामध्ये बोलू इच्छित नाही.